What is creative visualization? Creative visualization CV म्हणजे काय असतो? क्रिएटिव्ह व्हिज्युअलायझेशनचं डेफिनेशन पहिल्यांदा आपण पाहूया, त्यानंतर थोडंसं आपण डीपमध्ये जाऊया. ठीक आहे. तर imagination, to imagine something we want to be, मतलब असं काही इमॅजिनेशन करायचं आहे आपल्याला की जे काही आपल्याला हवं आहे, maybe it's your harmony, your happiness, spirituality, wealth, काही असू दे, त्याला फक्त आपल्याला पहिल्यांदा एक इमॅजिनेशन करावं लागतो. त्याच्यानंतर येतो अनकॉन्शियस प्रॉब्लेम्स, डिफिकल्टीज, लिमिटेशन्स. आपण अनकॉन्शियसली अशा काही गोष्टी इमॅजिनेशन आपण आपल्या लाईफमध्ये केलेलं आहे, जे काही आज मला प्रॉब्लेम्स, जे काही डिफिकल्टीज, काही लिमिटेशन्स जे मला अचीव करायचं आहे ते मी अजून अचीव नाही केलं. हे कशासाठी येतात की कारण का आपण कधीतरी याच्याबद्दल असं अनकॉन्शियसली आपल्याला माहीत नाही, आपण ते इमॅजिनेशन केलेलं आहे या सर्व negative aspects. Natural conscious way to create. तर हा पुस्तक तुम्हाला काय मदत करतो की असं नॅचरल एक नैसर्गिकरित्या आपण कसं इमॅजिनेशन करायचं, आपलं जे आपल्या लाईफमध्ये जे पॉझिटिव्ह हॅपनिंग्स आले पाहिजे. ओके, फॉर एक्झाम्पल जे काही आपण ते फिजिकल लेवल पण असू शकतो, इमोशनल लेवल पण असू शकतो, रिलेशनशिप पण असू शकतो, किंवा स्पिरिच्युअल लेवल पण असू शकतो, फायनान्शियल लेवल पण असू शकतो. असे सर्व लेवलमध्ये जे आहे ना, मला जे काही आहे ते मी इमॅजिनेशन करतो एक नॅचरल वेमध्ये, त्याला फोर्स नाही, नॅचरल वेमध्ये आणून त्याला आपण क्रिएटिव विज्युअलायझेशन म्हणू शकतो. ओके, फॉर एक्झाम्पल एखादी आयडिया माझ्या डोक्यामध्ये आला, ठीक आहे, तर त्या आयडियाबद्दल पहिल्यांदा मला क्लॅरिटी पाहिजे की हे कोणती आयडिया माझ्या डोक्यामध्ये आलेलं आहे. त्याच्यानंतर त्यावरती डीप फोकस करायचं. डीप फोकस करून त्यानंतर एक पिक्चर आपल्या डोक्यामध्ये क्रिएट करायचं, एक मेंटल पिक्चर आपल्या डोक्यामध्ये क्रिएट करायचं आणि त्यानंतर त्या मेंटल पिक्चरला एक पॉझिटिव्ह एनर्जी कंटिन्युअसली देत राहायचं, कॉन्स्टंटली पॉझिटिव्ह एनर्जी देत राहायचं आणि ते आयडिया जोपर्यंत रियालिटीमध्ये कन्वर्ट नाही होत तोपर्यंत. ओके, हा आहे क्रिएटिव्ह व्हिज्युअलायझेशनचे बेसिक स्टेप्स आहेत. याच्यामध्ये डीपमध्ये आपण पाहूया की मेंटल पिक्चर कसं तयार करायचं आणि त्याला पॉझिटिव्ह एनर्जी कशा प्रकारे द्यायचं. ओके, हे जे एक बेसिक आहे, बेसिक ट्रान्सफॉर्मेशन आहे.